नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की तरुण वर्ग जो आहे तो शेअर मार्केटमध्ये येऊन कसल्या कसा फसल्या जातो. या व्हिडिओमध्ये मी तो आपल्याला यावर चर्चा करणार आहे. बघा, आज आपलं डिजिटल युग आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या हातात मिळत आहेत. आपण आपल्या मोबाईलमध्ये असतात आणि आपण बऱ्याचशा वेळेस याच्याकडं एक वेगळ्या पद्धतीने बघतो की आणि त्याचाच हा एक पार्ट आहे की stockmarket, sharemarket, trading. आज इंडियामध्ये भरपूर जो वर्ग आहे पंचवीसच्या खालचा, पंचवीस वीस ते पंचवीस या रेंजमध्ये, तो फार प्रमाणात शेअर मार्केट, स्टॉक मार्केटकडे म्हणजे वळलेला आहे किंवा वळतो आहे आणि कुठेतरी तो फसतो आहे की त्याला पूर्ण माहिती, नॉलेज किंवा सगळ्या सायकल्स काय असतात याबद्दल माहिती नसल्यामुळं किंवा कुठेतरी फार काहीतरी पटकन रिटर्न मिळतात, काहीतरी पटकन पैसे वाढतात, शॉर्टमध्ये थोड्या पैशामध्ये फार मोठे पैसे तयार करता येतात, अशा काहीतरी मानस म्हणजे मनस्थितीमध्ये ते तरुण वर्ग त्या उद्देशानं या मार्केटकडे येण्याचा प्रयत्न करतो आणि तो फसल्या जातो. तर यामध्ये ही गोष्ट एकदम म्हणजे लक्षात घेण्याची गरज आहे की नॉलेज किंवा त्याचा अनुभव किंवा ते जे त्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये शिकायच्या आहेत किंवा त्या माहिती नाहीत, त्या माहिती नसतानाही तो डायरेक्ट असा पैशाशी छेडछाड म्हणजे करत असेल तर ते त्याला एका वेळेनंतर म्हणजे त्याचा त्याला त्रास नक्कीच होणार आहे. आणि सध्या मार्केटमध्ये भरपूर जे लोक आहेत ते कमी नॉलेज घेऊन थोड्याशा नॉलेजचा काहीतरी आपल्याला वेगळाच फायदा होईल, आपण त्याच्यामध्ये लगेच पैसे कमवू या उद्देशाने येतो आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दोन तीन गोष्टी ज म्हणजे तुमच्या न म्हणजे नजरेत आणून देणार आहे की नेमकं शॉ मार्केटमध्ये आल्यानंतर काय करणं गरजेचं आहे किंवा मार्केट हे कोणासाठी आहे किंवा मार्केटमध्ये काय सायकॉलॉजी असायला पाहिजे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की stockmarket हे एक म्हणजे त्याला आपण गॅम्बलिंग आहे का, तर गॅम्बलिंग नाही. तो काही सट्टा बाजार आहे का, तर तो सट्टा बाजार नक्कीच नाही. तो एक दिवसात आपले पैसे डबल करून देणारा काहीतरी एक हे आहे का की साधन की त्याच्यातून आपल्याला दोन दिवसात आठ दिवसात आपले पैसे डबल होतात, तर नक्कीच नाही. तर stockmarket हे चांगलं आहे का, तर ते नक्कीच चांगल्या नॉलेज घेतलेल्या, चांगल्या लाँग टर्म investment ची सायकॉलॉजी असणाऱ्या माणसासाठी नक्कीच चांगलं आहे. याच्यामध्ये खूप मोठं म्हणजे इन ॲड investment करू शकतात. परंतु आपल्याला छोटंसं नॉलेज किंवा आपले काहीतरी हजार पाचशे रुपये घेऊन किंवा पाच हजार दहा हजार घेऊन डायरेक्ट कुठेतरी कोणीतरी फार कुठल्या तरी यांनी दाखवलेलं आहे की हा माझे पैसे एवढ्याचे एवढे फार मोठे झालेले आहेत, मला पाच लाखाचे डायरेक्ट पंचवीस लाख झालेले आहेत, दोन लाखाचे डायरेक्ट दहा लाख झालेले आहेत. असं कुठंतरी आपण कोणाचं तरी बघितल्यामुळं आपण stockmarketकडं वळलो आहेत काय? त्या गो जर तशा गोष्टीनं जर आपण वळलेलं असेल तर आपल्याला हे आपल्याला नक्कीच आपल्याबद्दल बदल करून घेणं गरजेचं आहे की आपण आपलं जी investment आहे ती लाँग टर्म चांगल्या असेट क्लासमध्ये ठेवली तर ती नक्कीच वाढणार आहे. परंतु होतं काय आहे की आपण म्हणजे येतो एका वेगळ्या अपेक्षेने, आपल्याला वाटतं की हे म्हणजे याच्यामध्ये काही नाही, आपण जे लॉजिक लावू, आपण जे आपलं काय न नॉलेज आहे ते लावू आणि त्याच्यानंतर मग आपण जसं म्हणू तसा आपल्याला stockmarketमध्ये आपले चालेल आणि आपण त्याच्यातून फार मोठा पैसा कमवू. तर हे शक्य नाही. याच्यामध्ये नुकसानच होणार होत असतं, नुकसानच होणार आहे. सायकॉलॉजी ही फार मोठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी stockmarketमध्ये लागते. दुसरी गोष्ट आहे की यामध्ये फार मोठे मोठे इन्व्हेस्टर असतात, लाखो करोडोमध्ये असतात, त्याच्यामध्ये फॉरेनचे असतात, इंडियन फंडवाले असतात आणि यामध्ये आपली सायकॉलॉजी, आपण आपली स्वतःची पाच हजाराची सायकॉलॉजी तयार करून जर उतरत असू तर ती शक्य म्हणजे नाही की आपण त्याला बीट करू किंवा आपण त्याच्यावर मात करून आपल्या सायकॉलॉजीनुसार आपले पैसे तयार करू. तर बऱ्याचशा अन माग थोडेसे अनुभव काही बरेचसे यूट्यूबर्स आहेत जे सांगतात की हे घ्या, ते घ्या, हे घेऊ नका, ते घ्या, ही एवढे घेतलं की मी एवढं करून देतो वगैरे. बऱ्याचशा ॲडवायझिंग टिप्स देणारे लोक आहेत मार्केटमध्ये की जे तुम्हाला दाखवतील की बघा मी एवढे पैसे तुम म्हणजे तुम्ही हे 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 घ्या आणि एवढे पैशा म्हणजे एवढ्यानंतर एवढे वाढतील. तर एक मला एक प्रश्न विचारायचा आहे की जो कोणी टिप्स देणार आहे किंवा जो कोणी सजेस्ट करणार आहे की ह्याची प्राईज आज एवढी आहे आणि ही आठ दिवसानंतर एवढी होणार आहे, असं कुठल्याही धंद्यात आहे का, कुठल्याही बिझनेसमध्ये आहे का की ज्याला माहिती तो म्हणतो की मी नाही घेत, तू घे आणि ते नक्कीच तुला फायदा होईल. तर मग याच्यातच कसं काय? तर आप याच्यात एकच गोष्ट आहे की आपण दुसऱ्याचे पैसे लावण्यासाठी जेव्हा आपण प्रवृत्त करतो तेव्हा आपल्याला रिस्क नसते. जर तो जाणार, ज्याचे पैसे जातील तो जाईल, बरोबर आहे. तर नफा मिळतो आहे असा कुठला बिझनेस आहे की का की तो शेजारी तुम्हाला येऊन सांगतो की अरे अरे तू काय कर, आज ही ह्या भाज्याची आज किंमत एवढी आहे, पंधरा दिवसानंतर काय होणार आहे, या भाजीची किंमत डबल होणार आहे आणि तू काय कर ही भाजी घेऊन ठेव म्हणजे मार्केटला तुला विकता येईल. तो का सांगाल तुम्हाला की त्याची प्राईस जर वाढणार असेल तर? तो नक्कीच नाही सांगणार. तो स्वतःच घेऊन बसेल, स्वतःचेच पैसे गोळा करेल आणि ते लावल आणि पंधरा दिवसानंतर विकल. तर शाश्वती नसती याच्यात. सगळ्यात महत्त्वाचं काय, ज्याला जो सांगतो त्यालाच शाश्वती नसती की हे जाणार आहे की नाही जाणार आहे. त्यामुळं असे टिप्स देणारे किंवा फार नॉलेज देणारे मार्केटमध्ये म्हणजे दुसऱ्याचे पैसे लावण्यासाठीच बसलेले असतात, आपले स्वतःचे पैसे कधी लावत. त्याला फारच नॉलेज आहे आणि मग तो पैसे लावून ते शंभर टक्के त्याचं ते त्याच्यातून त्याचा रिझल्टच येणार आहे. तर आज एवढ्या मोठाले बँक्स आहेत, एवढ्या मोठाले प कंपन्या आहेत, ते त्याला तिथं नोकरी फार मोठी मिळू शकते, बरोबर आहे. फक्त अंबानीकडे जर जाऊन जर म्हटला की मी तुमच्या एक पन्नास कोटीचे एका महिन्यात ऐंशी कोटी करून दाखवतो, अंबानी त्याला दोन कोटी रुपये आरामात देईल. असं असते का की तो म्हणतो तो सगळं शक्य आहे? नाही. तर टिप्स देणारे, यूट्यूबवर सांगणारे किंवा असे चॅनलवर सांगणारे किंवा असे तुम्हाला त्याच्या त्या लाटेमध्ये ओढून आणणारे हे फक्त त्यांचं काम करत असतात की यूट्यूबवर जे आहे ते यूट्यूबर यूट्यूबवरचे व्ह्यूज बनवत असतात. आपण त्याच्यातून किती घ्यायचं हे आपल्या हातात असतं. रोज टी व्हीवर सांगतात हा शेअर घ्या, तो शेअर घ्या, ते त्यांचं काम आहे. आपण आपलं काम करायचं की आपल्याला किती पत आपलं नॉलेज आहे. असं दुसऱ्याच्या भरवशावर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून किंवा शेअर मार्केटमध्ये investment करून फार म्हणजे सक्सेस रेशो नसतो. एक गोष्ट आहे, stockmarket हे चांगलं आहे का? तर नक्कीच चांगलं आहे. एखादी गोष्ट आपल्याला म्हणजे ते रिटर्न देत असेल तर ती नक्कीच चांगली आहे. परंतु हे येतं आपल्या सायकॉलॉजीवर. आपली सायकॉलॉजी किती रुपये सांभाळण्याची आहे, पन्नास हजार, वीस हजार, चाळीस हजार. तर ही सायकॉलॉजीमध्ये आपण जर दोन रुपये चार रुपये कमी जास्त झाले तर आपले वेळोवेळी निर्णय बदलतात, तर ते सुद्धा म्हणजे स्टेबिलिटी नाही राहत. तर याच्यात सक्सेस कोण राहतं बघा, याच्यात सक्सेस असे लोकं राहतात की जे पंधरा वीस वर्ष त्याच्यातून गेलेले आहेत आणि त्यांना सायकल्स माहीत आहेत मार्केटच्या, टोटल सायकल्स, ज्यामध्ये मार्केट वर जाताना, बुलिश असताना किंवा जेव्हा जे बुलरन चालू असतो तेव्हाचं सायकल माहिती आहे, जेव्हा त्या मार्केटमध्ये करेक्शन येतं ते सायकल्स माहिती आहेत. ह्या गोष्टी जेव्हा त्याला घाबरून वाटत नाही तेव्हा तेच त्याला चांगलं वाटतं की तेव्हा ते ती सायकल त्याची स्टेबल राहते आणि तो इन्व्हेस्टर बनतो. तर या गोष्टीमध्ये महत्त्वाचं एक आहे की आपण आपले एज्युकेशन वाढलं, आपल्याला जर नॉलेज नसेल तर आपण सरळ सरळ आपले पैसे फंड मॅनेजरकडे जे चांगले चांगले आहेत, म्युच्युअल फंड्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही टाकून आपण आपली investment एक व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये जाईल याची जर काळजी घेतली तर तुम्हाला stockmarket किंवा याच्यामध्ये या फायनान्शियल असेट क्लासमध्ये सक्सेस मिळणं फार सोपं होतं. तर यानंतर मी अजूनही व्हिडिओ बनवणार आहे की आपली युथ पिढी कशी याच्यामध्ये थोडीशी वेगळ्या डायरेक्शनमध्ये जाते, लॉसेस कसे होत आहेत, त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. Thank you.